महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. त्यांचं मानधन दुपटीनं वाढवलंय. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार 6,000 ते 10,000 रुपये तर उपसरपंचांना 2,000 ते 4,000 रुपये दरमहा इतके मानधन मिळणार आहे. सध्या सरपंचांना 3,000 पासून 5,000 रुपये इतकं मानधन मिळतं, तर उपसरपंचांना दरमहा 1,000 ते 2,000 रुपयांपर्यंत मानधन मिळतं. महाराष्ट्रातील 28,813 ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधन वाढीचा लाभ मिळणार आहे.
महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुपटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार 6,000 ते 10,000 रुपये तर उपसरपंचांना 2,000 ते 4,000 रुपयेपर्यंतचं दरमहा मानधन मिळणार आहे. सध्या सरपंचांना 3,000 पासून ते 5,000 रुपयांपर्यंतचं मानधन मिळतं, तर उपसरपंचांना दरमहा 1,000 ते 2,000 रुपयांपर्यंतचं मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील 28,813 ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा मोठा लाभ मिळणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.